सर्वांना नमस्कार. माझे नाव राधिका रवींद्र कळसकर आहे. माझ्या शाळेचे नाव नगरेश्वर प्राथमिक विद्यालय आहे. मी इयत्ता पाचवीला शिकत आहे. आजच्या स्कॉलरशिप क्लासमध्ये बाईंनी आम्हाला दुसरा घटक दहा अंकापर्यंत संख्याचे वाचन व लेखन दिलेले आहे. चला तर मग आपण प्रश्न सोडूया. एका संख्येतील चार दशलक्ष व शून्य लक्ष, शून्य दशलक्ष, दश हजार, एक हजार, पाच शतक, तीन दशक व सात एकक आहेत, तर ती संख्या कोणती आहे? इथं आपण रकाने मांडून घेतलेले: एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष. चला तर आपण हे मांडून घेऊया. एककच्या खाण्यात सात येईल, दशकच्या खाण्यात तीन येईल, शतकच्या खाण्यात पाच येईल, हजारच्या खाण्यात एक येईल, दश हजारच्या खाण्यात शून्य येईल, लक्षाच्या खाण्यात शून्य येईल आणि दशलक्षाच्या खाण्यात चार येईल. आपण हे सर्व लिहिलेलं आहे. आपण हे लिहिलेले आहे. आता चाळीस लक्ष एक हजार पाचशे सदोतीस आहे. तर आता बघूया, पहिल्या क्रमांकमध्ये आहे, इथं नाही आहे, दुसऱ्या क्रमांकमध्ये आहे. तर हे उत्तर आपलं बरोबर आहे. अगदी सोपा होता ना हा प्रश्न. व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.